जेव्हा बायकोला जाग येते.
कैलासवासी मधुसूदन कालेलकर लिखित
आणि गजलक्ष्मी एंटरटेनमेंट प्रस्तुत
इश्कबाजी आणि प्रणयलीलेच्या आभासी दुनियेत रमलेल्या नवऱ्याला ताळ्यावर आणणाऱ्या चलाख आणि चतुर बायकोचे धमाल विनोदी दोन अंकी नाटक
जेव्हा बायकोला जाग येते.
दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी रात्री 9 वाजता.
ठिकाण बॅरिस्टर नाथपै विद्यालय, शाळा नंबर 1, गडहिंग्लज.
तिकीट विक्री साधना बुक स्टॉल जवळ, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाल उपाध्याय ह्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम जो मराठी अभिजात दर्जाला जो सन्मान मिळाला, त्या सन्मानाच्या प्रित्यर्थ आज आनंद सोहळा इथे राबवण्यात आलेला आहे. समाजामध्ये दैनंदिन जीवनामध्ये आपण मराठीचा वापर जो असतो तो सुरळीतपणानं होत नाही आहे. जसं आज कोतारी सरांनी सांगितलं की मराठी ही कशा पद्धतीने वळली जाते प्रत्येक 30 किलोमीटर अंतरावर. अभिजात दर्जा मिळायला हेच मुख्य कारण आहे की दैनंदिन जीवनामध्ये आपले जे शब्द असतात मराठीमध्ये बोलण्याचे, त्याची लगबग जी असते ती चांगल्या पद्धतीनं कशी समाजामध्ये दैनंदिन जीवनामध्ये गेली पाहिजे, हेच आमची एक ह्याच्या पाठीमागची धारणा होती. आणि ह्याच्यामधून विद्यार्थ्यांना हे समजल्यामुळं विद्यार्थी वर्गसुद्धा आपल्या मित्रमंडळींना ह्या मराठी भाषेचं महत्त्व सांगत जाणार.
मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा प्राप्त करून देत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सकल मराठी भाषिकांना दिलेल्या अनोख्या भेटीबद्दल आभार संदेश देण्यासाठी आनंदोत्सव सोहळा भारतीय जनता पार्टी, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी ग्रंथालय आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय संगीत विद्यालय गडहिंग्लजने आज साजरा केला. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते मराठी भाषेचे लेखक प्राध्यापक संजय खोचारे यांनी मराठी भाषेचे पैलू सहज आणि सोप्या भाषेत उलगडीत श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. भाजपाचे संदीप नाथबुवा यांच्या नेटक्या नियोजनामुळे एक अत्यंत दर्जेदार कार्यक्रम पाहण्याची संधी विद्यार्थी आणि श्रोत्यांना लाभली.
मराठीला अभिजात भाषेचा जो दर्जा मिळालेला आहे तो खरं तर यापूर्वी कित्येक वर्षापूर्वी अगोदर मिळायला पाहिजे होता, पण तो काही तांत्रिक अडचणीमुळे मिळत नव्हता. मात्र आत्ता जो भाषेला दर्जा मिळालेला आहे त्याच्यामुळं मराठीला पुन्हा गतवैभव प्राप्त होणार आहे आणि मराठीमध्ये अनेक उपक्रम आपल्याला शासन स्तरावर राबवताना बघायला मिळणार आहेत, जेणेकरून प्रत्येक गोष्टी किंवा शिक्षणाची विविध दालनं मराठीमध्ये अभ्यासासाठी खुली होणार आहेत. त्याच्यामुळे ही एक पर्वणीच असणार आहे मराठी भाषिकांच्यासाठी.
भारतीय जनता पार्टीनं हा महाराष्ट्रभर राबवलेला उपक्रम आहे. आज आपण बघतो की आपल्या रोजच्या भाषेतून मराठी शब्द अक्षरशः गायब होत आहेत.
म्हणजे गुड मॉर्निंग, गुड नाईट असे शब्द येत आहेत. आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर लोकांच्यापर्यंत मराठी भाषेचा इतिहास असेल किंवा भाषेला भविष्य किती उज्ज्वल होणार आहे हे समजावं यासाठी हे उपक्रम आम्ही इथे राबवतोय. कागल विधानसभा संयोजक म्हणून मला ही जबाबदारी दिली पक्षाने.
कोल्हापूर जिल्ह्याचा जर तुम्ही विचार केला तर कोल्हापूर शहरातली बोलीभाषा वेगळी आहे. गडहिंग्लजच्या बोलीभाषेवर कन्नड भाषेचा थोडासा प्रभाव आहे, त्याच्यामुळे अनेक कन्नडचे शब्द गडहिंग्लजच्या बोलीभाषेमध्ये आलेले आहेत. चंदगडची बोली वेगळी आहे. आज दहावीच्या सिलेबसमध्ये त्याचा समावेश आहे. प्रत्येक काही किलोमीटरला 25-30 किलोमीटरच्या पुढं बोलीभाषा ही बदलत असते. प्रमाण भाषा ही देशभर नव्हे जगभर सारखी असते, पण बोलीभाषा ही ठिकठिकाणी बदलत असते. आणि हे इतकं राजवैभव मोठं आहे, शब्दसंग्रह इतका मोठा आहे की त्याची समाजात कुठंतरी आपण नोंद घेतली पाहिजे आणि समाजाला हे आपण जाणवून दिलं पाहिजे की कुठलेही शब्द वाईट नसतात, चुकीचे नसतात, गावंढळ नसतात, भाषा ही भाषाच असते. आणि मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळालेला आहे त्यामुळं अशा प्रकारचे उपक्रम यापुढे समाजात येत राहणार आहेत आणि त्याच्यामुळं मराठीची व्याप्ती आणि गोडी अजून वाढत राहणार.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, गडहिंग्लज.